Unnati Trust Children Ministry मध्ये तुमचं सहर्ष स्वागत.
सलाम मित्रांनो, Unnati Trust Children Ministry मध्ये तुमचे पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत आहे. आज पुन्हा एकदा आपण बायबल गोष्ट ऐकणार आहोत. आपल्या पहिल्या दोन व्हिडिओंमध्ये आपण मोशेच्या जीवनाबद्दल शिकलो, जेव्हा तो इस्राएलचा महान नेता बनण्याआधीचा काळ होता. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की मोशेचा जन्म खूप धोकादायक काळात झाला आणि परमेश्वराने त्याला नाईल नदीतील एका टोपलीत असतानाही सुरक्षित ठेवले. तो फारोच्या राजवाड्यात मोठा झाला, पण त्याच्या अंतःकरणात तो जाणत होता की तो देवाच्या लोकांचा, इस्राएलच्यांचा एक भाग आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की मोशेला मिस्रमधून पळून जावे लागले आणि तो मिद्यानच्या वाळवंटात 40 वर्षे राहिला. तिथे तो मेंढपाळ झाला, त्याचे लग्न झाले आणि तो शांतपणे आपले आयुष्य जगत राहिला. पण परमेश्वराच्या दृष्टीने त्याचे आयुष्य एका खास उद्देशासाठी तयार केले जात होते. 80 वर्षांची तयारी झाल्यानंतर आता देव मोशेला आपल्या लोकांना गुलामीतून मुक्त करण्यासाठी वापरणार होता. तर आज आपण मोशेच्या जीवनातील तिसरा भाग सुरू करतो, त्याच्या शेवटच्या 40 वर्षांचा भाग. ही गोष्ट चमत्कारांनी भरलेली आहे आणि देवाच्या सामर्थ्यपूर्ण कृतींनी परिपूर्ण आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही गोष्ट आपल्याला दाखवते की देव आपले वचन पाळतो आणि ही महान मुक्तीची गोष्ट आपल्याला आपल्या तारणहार येशू ख्रिस्ताकडे निर्देश करते. चला तर मग गोष्ट सुरू करूया. देवाचे लोक इस्राएली अजूनही मिस्रमध्ये गुलाम होते. त्यांना फार कठोर मेहनत करावी लागत होती आणि फारो, मिस्रचा राजा, त्यांना निर्दयतेने वागत होता. ते परमेश्वराकडे आक्रोश करून विनंती करू लागले आणि परमेश्वराने त्यांचा आवाज ऐकला. त्याने मोशेला पुन्हा मिस्रमध्ये पाठवण्याचे ठरवले आणि त्याला सांगितले की फारोला सांग, माझ्या लोकांना सोड. मोशेला भीती वाटली, पण परमेश्वर म्हणाला, मी तुझ्याबरोबर असेन. म्हणून मोशेने आज्ञा पाळली आणि आपल्या भावाला आरोनला घेऊन मिस्रमध्ये गेला. त्यांनी फारोसमोर उभे राहून सांगितले, प्रभू म्हणतो, माझ्या लोकांना सोड. पण फारोने नकार दिला. तो म्हणाला, प्रभू कोण आहे, मी त्याचे ऐकावे? मग देवाने आपले सामर्थ्य दाखवायला सुरुवात केली, प्लेग्स, पीडा स्वरूपात. ही 10 आपत्ती देवाने मिस्रवर आणल्या, जेणेकरून फारो देवाच्या सामर्थ्याला ओळखेल आणि इस्राएल लोकांना सोडून देईल. पहिली पीडा, रक्ताची पीडा. देवाने नाईल नदीचे पाणी रक्तात बदलले. सगळी मासळी मरून गेली आणि नदी कुजलेल्या वासाने भरून गेली. दुसरी पीडा, बेडकांची पीडा. सगळीकडे बेडूकच बेडूक. घरात, पलंगावर, स्वयंपाकघरात, अगदी वाट्यांत.
तिसरी पीडा, उवांची पीडा. धुळीपासून उवा निर्माण झाले, जे माणसांना आणि जनावरांना चावू लागले. चौथी पीडा, गोमाशांची पीडा. मिसरच्या घरांमध्ये गोमाशांनी थवे भरले, पण इस्राएलींच्या घरांजवळ एकही माशी आली नाही. पाचवी पीडा, मरीची पीडा. मिसरच्या जनावरांना मरीचा रोग झाला आणि त्यांचे बैल, मेंढ्या, उंट मरून गेले, पण इस्राएलींच्या जनावरांना काहीच झाले नाही. सहावी पीडा, फोड पीडा. मिस्रवासियांच्या अंगावर वेदनादायक फोड आले. सातवी पीडा, गारांची पीडा. भयानक गारांचा पाऊस, आकाशातून गारांसोबत आग पडली आणि सर्व झाडंपीक उद्ध्वस्त झाले. आठवी पीडा, टोळांची पीडा. टोळधाड झाली, त्यांनी उरलेले हिरवंग काहीही शिल्लक ठेवले नाही. नववी पीडा, निबिड अंधकाराची पीडा. मिस्रमध्ये 3 दिवस गडद अंधार पसरला, कुणालाही काही दिसत नव्हते, पण इस्राएलींच्या घरात प्रकाश होता. दहावी आणि अंतिम पीडा ही सगळ्यात गंभीर होती. परमेश्वर म्हणाला की मिस्रमधील प्रत्येक घरातील पहिले जन्मलेले मुले मरेल, पण इस्राएलींसाठी तो एक मार्ग दिला. प्रत्येक घराने एक निर्दोष कोकरू घेऊन त्याचा बळी द्यावा आणि त्याचे रक्त दरवाजाच्या उंब्यावर लावावे. त्या रात्री जेव्हा मृत्युदूत मिस्रमधून गेला, तो रक्त पाहून त्या घरावरून पास ओव्हर वल्हांडण झाला. त्यामुळे ती रात्र पासओव्हर वल्हांडण म्हणून ओळखली जाते. मुलांनो, हे फार महत्वाचे आहे. ते कोकरू म्हणजे येशूचे प्रतीक आहे. जसे कोकरू मरण पावले आणि लोक वाचले, तसेच येशू आपल्या पापांसाठी मरण पावला, आपल्याला पाप आणि मृत्यूपासून वाचवण्यासाठी. बायबल येशूला म्हणते, देवाचे कोकरू, जो जगाचा पाप दूर करते. त्या रात्री मिस्रमधल्या प्रत्येक घरातील पहिले मूल मरण पावले, फारोचा पुत्रसुद्धा. पण इस्राएली कोकराच्या रक्तामुळे सुरक्षित होते. शेवटी फारो म्हणाला, जा, तुझ्या लोकांना घेऊन मिसर सोडून जा. मोशेने लोकांना बाहेर नेले आणि ते अखेर मुक्त झाले. देव त्यांच्याबरोबर होता, दिवसा मेघस्तंभाच्या रूपात आणि रात्री अग्निस्तंभाच्या रूपात त्यांना मार्गदर्शन करत आणि सुरक्षित ठेवत होता. पण फारोने पुन्हा आपला विचार बदलला. त्याने आपल्या सैन्याला गोळा केले आणि इस्राएल लोकांच्या मागे धाव घेतली. इस्राएली अडकले, पुढे रेड सी, तांबडा समुद्र आणि मागे फारोचे सैन्य. लोक फार घाबरले. पण मोशे म्हणाला, भिवू नका, स्थिर रहा आणि परमेश्वराचे गौरव पहा. देवाने मोशेला सांगितले, आपला हात समुद्रावर धर. मोशेने तसे केले आणि समुद्राचे पाणी दुभंगले. दोन्ही बाजूंना पाण्याच्या भिंती उभ्या राहिल्या आणि लोक कोरड्या जमिनीवरून समुद्र पार गेले. जेव्हा सर्व लोक पार गेले, देवाने पाणी परत आणले आणि फारोचे संपूर्ण सैन्य समुद्रात बुडाले. इस्राएलचे शत्रू संपले आणि देवाचे लोक अखेर पूर्ण सुरक्षित झाले. मुलांनो, जसे देवाने इस्राएल लोकांना गुलामीतून वाचवले, तसे येशू आपल्याला पापातून वाचवतो. जसे कोकराच्या रक्ताने त्यांना वाचवले, तसे येशूच्या रक्ताने आपण वाचतो.
जसे त्यांनी तांबडा समुद्र पार केले आणि मुक्त झाले, तसे आपण येशूसोबत नवीन आयुष्यात चालतो, मुक्त होऊन त्याची सेवा आणि प्रेम करण्यासाठी. ही मोशेच्या अंतिम 40 वर्षांतील पहिल्या भागाची सांगता आहे. भाग 2 मध्ये आपण पाहू कसे देवाने वाळवंटात आपल्या लोकांची काळजी घेतली आणि त्यांचे प्रवास वचनदत्त भूमीकडे कसे पुढे सरकत गेले आणि ते सर्व पुन्हा येशूकडे निर्देश करते. म्हणून लक्ष ठेवा, देव आपली वचने पाळतो, देव आपल्या लोकांना वाचवतो आणि येशू हाच आपला तारणहार आहे. भाग 2 मध्ये भेटूया. आजचे पाठांतरासाठी वचन निर्गम 14:14. परमेश्वर तुमच्यासाठी लढेल, तुम्ही शांत राहा. उजळणी करू. परमेश्वर तुमच्यासाठी लढेल, तुम्ही शांत राहा. या वचनाचे पाठांतर करा. आपण लवकरच पुन्हा भेटूया. Bye bye.